नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष या सत्रामध्ये विविध कार्यक्षेत्रात स्वतःचं अशी कर्तबगारी सिद्ध करणाऱ्या व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. यामध्ये साहित्यिक, लेखक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान या सगळ्या क्षेत्रांमध्ये ज्यांनी स्वतःचं असं अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि ज्यांची नावं इतिहासात कोरली गेली आहेत अशा व्यक्तींचा परिचय करून घेत असतो. आज आपण पिनकोड बनवणाऱ्या माणसाची गोष्ट ऐकणार आहोत. आता तुम्ही सगळ्यांनी पिनकोड तर पाहिलाच असेल, पाहिला असेल असं म्हणण्यापेक्षा कित्येकदा लिहिला पण असेल, पण कधी विचार केलाय का की ही भानगड कशी आणि का अस्तित्वात आली याचा, किंवा याच्या मागं नक्की कुणाचं सुपीक डोकं असेल याचा? ही आयडियाची कल्पना आहे श्रीराम वेलणकर या मराठमोळ्या माणसाची. यांनीच पूर्ण भारताला पिनकोडची देणगी दिली आहे. म्हणूनच आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात श्रीराम वेलणकर यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. पिन म्हणजे पोस्टल इंडेक्स नंबर. हे घडलं एकोणीसशे बहात्तरमध्ये. तोपर्यंत जनरल पोस्ट ऑफिसात पत्रांवरचे पत्ते वाचून त्यांची विभागवार विभागणी व्हायची, पण त्यात बऱ्याच अडचणी यायच्या. म्हणजे एकसारख्या नावाची माणसं, एकसारख्या नावाची गावं, कधी कुणाचं अक्षर नीट वाचता येण्यासारखं नसे आणि हे सगळं कमी की काय म्हणून आपल्या देशभरात पत्ता लिहिण्यासाठी वापरलेल्या कितीतरी भाषा. चुकीचे पत्ते लिहिणं हा तर काही लोकांचा जन्मसिद्ध अधिकारच आहे. हे सगळं टाळण्यासाठी विभागवार पत्रांची विभागणी करण्यासाठी ही पिनकोड पद्धत अंमलात आणण्यात आली. टपाल खात्याच्या पिनकोड प्रणालीचे जनक आणि संस्कृत व पाली भाषेचे गाढे अभ्यासक श्रीराम भिकाजी वेलणकर यांचा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्ताने मी तुम्हाला आज त्यांचा परिचय करून देणार आहे. श्रीराम भिकाजी वेलणकर यांचे वडील शिक्षक होते. त्यांचे मातेचे छत्र त्यांच्या वयाच्या आठव्या वर्षीच काळाने हिरावून घेतले. राजापूर हायस्कूल रत्नागिरीतून एकोणीसशे एकतीसला मॅट्रिक झाल्यावर मुंबईच्या विल्सन महाविद्यालयातून ते बी ए संस्कृत पहिल्या वर्गात उत्तीर्ण झाले आणि दक्षिणा फेलो म्हणून त्यांची नियुक्ती झाली. एकोणीसशे सदोतीसमध्ये ते प्रथम क्रमांकाने एम ए झाले आणि त्यांनी वेदांत प्राईज, भगवानदास शिष्यवृत्ती तसेच सर लॉरेन्स जेकिन्स शिष्यवृत्ती मिळवली. एकोणीसशे चाळीसमध्ये श्रीराम वेलणकर एल एल बीची परीक्षा उत्तीर्ण झाले. स्पर्धा परीक्षेत बसून उत्तीर्ण होताच ते डाक तार खात्यात अधिकारी म्हणून नियुक्त झाले. त्याच वर्षी सुधा जोशी यांच्याशी त्यांचा विवाह झाला. एकोणीसशे सत्याहत्तर पर्यंत त्यांनी श्रीराम वेलणकरांची साथ दिली. त्या शास्त्रोक्त गायिका होत्या. शालेय जीवनात रत्नागिरीला असताना श्रीराम वेलणकर स्वातंत्र्यवीर सावरकरांकडे जात असे. ते सावरकर भक्त होते. एम ए पर्यंतच्या शिक्षणात त्यांनी पहिला वर्ग कधीच सोडला नाही. फिरतीच्या नोकरीत देशातल्या किमान तीनशे जिल्ह्यांच्या ठिकाणी ते गेले. त्यांच्या प्रचंड क्रियाशीलतेचे व सातत्याचे हे निदर्शकच आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर पासून भारतभर लागू झालेल्या टपाल खात्याच्या पिनकोड योजनेचे वेलणकर हे जनक आहेत. टपाल विभागासाठी अनेक नियम त्यांनी बनवले. ते वेलणकर फॉर्म्युला या नावाने ओळखले जातात. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये दळणवळण खात्याचे अतिरिक्त सचिव म्हणजेच पोस्ट खात्याचे प्रमुख या नात्याने ते निवृत्त झाले. एकोणीसशे एकोणतीसमध्ये विद्यार्थी दशेतच त्यांनी शाळेच्या त्रैमासिकात पहिली संस्कृत कविता लिहिली. तिथूनच दिसा माझी काहीतरी ते लिहावे ही समर्थ रामदासांची उक्ती अक्षरशः जीवनात उतरवली. ऐंशीव्या वर्षापर्यंत शंभरहून अधिक ग्रंथ श्रीराम वेलणकरांनी लिहिले. मराठी, संस्कृत, इंग्रजी, हिंदी, जर्मन, पाली, अर्धमागधी या भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. विख्यात संगीतकार धुंडीराज पलुस्करांकडून ते व्हायोलिन शिकले. गीर्वाण वाणीच्या झालेल्या व होत असलेल्या उपेक्षेने त्यांना तीव्र दुःख होई. संजीवनी देणाऱ्या संस्कृत भाषेविषयी अभिरुची निर्माण करण्यासाठी, तिला वाढीस लागून लोकप्रिय करण्यासाठी त्यांनी देववाणी मंदिरम संस्थेची स्थापना केली. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना हाताशी धरून दरवर्षी संस्कृत संगीत स्पर्धा व नाट्यनृत्याचे प्रयोग त्यांनी केले. नवनवीन उपक्रमांद्वारे संस्कृतला सर्वजन सुलभ रूप देण्यासाठी पथनाट्य सादर केली. एकोणीसशे एकोणऐंशी पासून त्यांनी देववाणी मंदिरम संस्थेतर्फे गीर्वाण सुधा हे नियमितपणे निघणारे एकमेव संस्कृत मासिक तयार केले. संस्कृत कवी या नात्याने श्रीराम वेलणकरांनी केलेल्या अपूर्व कामगिरीचे वर्णन करताना श्री गोवा भट म्हणतात, संस्कृत अक्षर व मात्रावृत्त बरोबरच ओवी, अभंग, साकी, पोवाडा, लावणी आदी मराठी रचनांच्या प्रकारांचा उपयोग वेलणकरांनी केला आहे. भारतीय संगीतातील पाचशे पंचवीस रागांची यादी व तालांची माहिती त्यांनी दिली आहे. संगीत, नाटक, काव्य यावर त्यांचे प्रभुत्व होते. गद्य, पद्य, नाट्य, शास्त्रीय लेखन अशी अनेक प्रकारची अपूर्वाई त्यांच्या लेखनात आढळते. एकोणीसशे चौसष्टमध्ये दिल्ली येथे झालेल्या प्रथम आंतरराष्ट्रीय संस्कृत संमेलनात श्रीराम वेलणकरांनी कालिदासांच्या शाकुंतल नाटकाचे दिग्दर्शन केले. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष, मुंबई मराठी साहित्य संघाचे उपाध्यक्ष, देववाणी मंदिरमचे अध्यक्ष, गीर्वाण सुधा या संस्कृत मासिकाचे प्रमुख संपादक, श्री ना दा ठाकरसी विद्यापीठाच्या अभ्यास मंडळाचे सदस्य, अनेक शासकीय समित्यांचे मान्यवर कर्तबगार सदस्य, साहित्य अकादमीच्या संस्कृत सल्लागार समितीचे सदस्य, सुप्रसिद्ध संस्कृतप्रेमी उद्योगपती सोमय्या श्रेष्ठींनी संस्कृत प्रचारार्थ स्थापन केलेल्या सूरभारती सोमय्या संस्कृत केंद्राच्या मार्गदर्शक मंडळाचे कार्याध्यक्ष, ठाण्याच्या इन्स्टिट्यूट फॉर ओरिएंटल स्टडीज या संस्थेचे मार्गदर्शक अध्यक्ष ही अशी विविध प्रकारची अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यपदे त्यांनी भूषविली आहेत. स्वभावातच असलेल्या विद्याव्यासंगाची आवड, काव्यरचनेची हौस आणि संशोधनाची वृत्ती यामुळे वेलणकरांनी निवृत्तीनंतरही सेवा करण्याचा सरकारी आग्रह मानला नाही. श्रीराम वेलणकरांनी शिवरायांच्या अनेक पैलूंचे दर्शन छत्रपती श्री शिवराजमध्ये तर लोकमान्यांच्या अलौकिक व्यक्तिमत्वाचे दर्शन श्री लोकमान्य स्मृतीमध्ये घडविले. राणी लक्ष्मीबाईंच्या जीवनावरील स्वातंत्र्य लक्ष्मी याचाही उल्लेख करावा लागेल. आग्नेय आशियात बालगीतम रामचरितम हा बालकलाकारांचा संगीत कार्यक्रम एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये देववाणी मंदिरम तर्फे सादर केला गेला. तो खूप यशस्वी झाला, कारण दादांनी आपल्या संस्कृत नाटकांना व नृत्य नाटकांना आधुनिक तंत्रमंत्राचीही जोड दिली होती. डॉक्टर हेडगेवार जन्मशताब्दीच्या वेळी डॉक्टरांच्या जीवनावर केशव संघनिर्माता नावाचे शाहिरी धर्तीचे काव्यही त्यांनी करून दिले होते. श्रीराम वेलणकरांच्या या मौलिक कार्याबद्दल सूरसिंगार परिषद मुंबई यांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रसेश्वर पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला व अखिल भारतीय साहित्य संमेलनाने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालांच्या हस्ते भारत भाषा भूषण ही पदवी देऊन त्यांचा सन्मान केला. तत्पूर्वी एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये श्रीराम वेलणकरांच्या शिवाजी नाटकाबद्दल भारताच्या तत्कालीन उपराष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आले. त्यांच्या एका पुस्तकाला भारताच्या राष्ट्रपतींनी प्रस्तावना लिहिली आहे. श्रीराम वेलणकरांची ग्रंथसंपदा एकूण एकशे चार आहे. अशा या भारताला पिनकोड सिस्टीम दिलेल्या मराठी माणसाचा म्हणजे श्रीराम वेलणकरांचा मृत्यू एक एप्रिल या दिवशी झाला. तर मित्रांनो, ही होती श्रीराम वेलणकरांविषयीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली याविषयी आम्हाला नक्की फीडबॅक द्या. तोपर्यंत मी प्रिया तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.